एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक महिला होती आणि ब्युटी पार्लरचं काम करून म्हणजे घरामध्येच ब्युटी पार्लर चालवून त्या ठिकाणी ती राहत होती. पण मात्र तिची ओळख एका तरुणाबरोबर झालेली होती, कारण की स्वतःला फिट ठेवण्यासाठी ती महिला एका जिममध्ये जात होती, म्हणजे व्यायामशाळेमध्ये जात होती. तिथंच तिची ओळख एका तरुणाबरोबर होते आणि ओळख झाल्यानंतर ती जी महिला आहे त्या तरुणासोबत मैत्री करते. मग ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये होतं. मग दोघंजणं अनेक दिवस अशाच पद्धतीनं प्रेम संबंधामध्ये राहिल्यानंतर दोघंजणं एकमेकांसोबत लग्न करण्याचा निर्णय घेतात आणि मग लग्न करण्याचा निर्णय घेतल्यानंतर दोघंजणं त्या ठिकाणी साखरपुडा देखील करतात. मग साखरपुडा झाल्यानंतर काही दिवसानंतर त्यांचं लग्न होणार आहे याची माहिती दोघांनासुद्धा असते, घरच्यांनासुद्धा असते. म्हणून लग्न जवळ आलंय म्हणून दोघंजणं त्या ठिकाणी लग्नाची शॉपिंग करायला जातात, म्हणजे खरेदी करायला जातात. मग खरेदी करायला गेल्यानंतर तो जो होणारा नवरदेव आहे त्याच्या नवरीला एका हॉटेलवर घेऊन जातो, म्हणजे लॉजवर घेऊन जातो आणि त्या ठिकाणी घेऊन गेल्यानंतर लग्नाआधीच त्या होणाऱ्या नवरीबरोबर सुहागरात साजरी करतो आणि घडतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच पुण्यातील मांजरी परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक महिला आहे आणि ती ब्युटी पार्लरचं काम त्या ठिकाणी करत होती. पण मात्र 2020मध्ये, डिसेंबर 2020मध्ये त्या महिलेसाठी ती महिला जिममध्ये गेलेली होती. लोणी काळभोर या ठिकाणी एका जिममध्ये जात होती. मग त्या जिममध्ये जात असताना त्या ठिकाणी एक जिम ट्रेनर होता आणि तो न्यूट्रिशन देखील होता आणि तो जिम शिकवायचं देखील काम करत होता. मग त्याच्यासोबत त्याचं नाव होतं श्यामनाथ. या श्यामनाथसोबत या महिलेची ओळख झाली होती आणि ओळख झाल्यानंतर यांनी एकमेकांचे नंबर देखील घेतलेले होते. पण मात्र नंबर घेतल्यानंतर एक महिन्यानंतर त्या महिलेनं ती जिम सोडली आणि पुन्हा तिचं तिचं काम करू लागली. पण मात्र 2021मध्ये ती जी महिला आहे तिच्या आईला अर्धांगवायूचा झटका आला. मग अर्धांगवायूचा झटका आल्यामुळं तिच्या आईला तिनं दवाखान्यात नेलं, दवाखान्यात उपचार करायला नेलं, त्याच्यावर उपचार केले. मग डॉक्टरांनी सल्ला दिला की यांना आता पोषक आहार पाहिजे, त्यांचं खाणं पिणं हे टायमाची टायमाला पाहिजे आणि योग्य तो आहार घेतला पाहिजे असं डॉक्टरांनी सांगितलं. मग कोणी तुमच्या ओळखीचं आहे का, डायटिशियन आहे का, न्यूट्रिशन आहे का, असं त्या महिलेला सांगितलं. मग ते सांगितल्यानंतर तिला वाटलं चला आपल्या जवळचाच ओळखीचा एक व्यक्ती आहे आणि तो न्यूट्रिशन आहे. मग त्याची मदत या महिलेनं घेतली. त्याची मदत घेतल्यानंतर त्याला सांगितलं, घरी बोलवलं. घरी बोलवल्यानंतर त्यानं त्याच्या आईला पाहिलं. आईला पाहिल्यानंतर काय आहार घ्यायला पाहिजे, काय खायला पाहिजे, कसं खायला पाहिजे, सगळं गोष्टी सांगितल्या. मग तो नेहमी आता त्या महिलेच्या घरी येऊ लागला आणि जाऊ लागला. मग त्याच्या याच येण्या जाण्यादरम्यान ती जी महिला आहे तिची आणि त्या श्यामनाथची दोघा जणांची चांगली ओळखीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. या दोघा जणांचे प्रेमसंबंध तयार झाले. मग प्रेमसंबंध तयार झाल्यानंतर त्या महिलेनं आणि त्यानं दोघा जणांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि लग्न करण्याचा निर्णय घेतल्यानंतर घरच्यांनी संमती दिल्यानंतर 29 ऑगस्ट 2023मध्ये दोघा जणांचा साखरपुडा झाला आणि साखरपुडा झाल्यानंतर 14 डिसेंबर रोजी यांचं लग्न देखील होणार होतं आणि तारीख देखील काढलेली होती. मग आता साखरपुडा झाला मानल्यावर यांचं लग्न फिक्स झालं होतं, पक्कं झालं होतं. म्हणून यांनी काय केलं होतं, लग्नाची खरेदी करण्यासाठी तो श्यामनाथ या महिलेला फिरायला घेऊन गेला होता, शॉपिंग करायला घेऊन गेला होता. मग शॉपिंग करायला घेऊन गेल्यानंतर तिकडंच वेळ लागल्यानंतर तो तिला एका हॉटेलमध्ये रूममध्ये घेऊन गेला आणि त्या रूममध्येच लग्नाआधीच त्यानं त्या महिलेसोबत नको ते कृत्य केलं, सगळं काही तिच्यासोबत त्या दिवशी केलं. आता त्या दिवशी सगळं काही केल्यानंतर त्या ठिकाणाहून जेव्हा हे निघून आले आणि काही दिवस निघून गेले तेव्हा त्या महिलेला समजलं की तिचा जो होणारा नवरा आहे याच्यावर बऱ्याच लोकांचं कर्ज आहे, त्यांनी अनेकांकडून पैसे उखळलेले आहेत आणि तो घेतलेले पैसे वापससुद्धा देत नाही. असं जेव्हा त्या महिलेला समजलं तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण की त्या महिलेनं सुद्धा त्या श्यामनाथला आत्तापर्यंत 16 लाख रुपयापेक्षा जास्त रक्कम दिलेली होती. कारण की त्या महिलेचं मांजरी परिसरामध्ये जे एक जुनं घर होतं ते घर विकून तिला नवीन घर घ्यायचं होतं आणि ते घर विकण्यासाठी यांनी देखील मदत केलेली होती. आणि जी आलेली रक्कम आहे ती रक्कम शेअर मार्केटमध्ये गुंतवायची आहे. एकदा पैसे गुंतवले की डबल होतात, टेबल होतात, अशा आश्वासन देऊन 16 लाख रुपयापेक्षा जास्त रक्कम त्या आरोपीनं त्या महिलेकडून उकळलेली होती आणि न होणारा नवराचा आहे म्हणून त्याला दिलीसुद्धा होती. पण मात्र जेव्हा त्या महिलेला समजलं की हे लोकांकडून पैसे घेतो पण मात्र वापस देत नाही, जेव्हा त्या महिलेनं त्याच्याकडे पैशाची मागणी केली तेव्हा त्यानं पैसे द्यायला नकार दिला आणि उलट तिला धमकवायला सुरुवात केली आणि तिचा मोबाईल नंबरसुद्धा ब्लॅकलिस्टमध्ये टाकला, तिचा फोनसुद्धा बंद करून टाकला. मग आता त्या महिलेला काय करावं काय नाही समजत नव्हतं. पण मात्र तरीसुद्धा ती महिला त्याच्या घरच्यांना भेटली, तिच्या नातेवाईकांना भेटली.
आणि भेटून सगळा काही प्रकार सांगितला. पण मात्र ते ज्या ठिकाणी राहत होते त्या ठिकाणी ते नसून ते मूळचे जे गावचे धाराशिवचे होते त्या ठिकाणी सुद्धा ती महिला गेली होती. तेव्हा त्या महिलेला त्या ठिकाणून हाकलून दिलं, तुझं आमचं काही संबंध नाही, काही घेणं देणं नाही असं म्हणून तिला त्या ठिकाणून काढून दिलं. तेव्हा त्या महिलेच्या लक्षात आलं की आता आपली मोठ्या प्रमाणात फसवणूक झालेली आहे, काय करावं काय नाही हे तिला समजत नव्हतं. म्हणून तिनं पुण्यातील हडपसर पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. पण मात्र पोलिसांनी तात्काळ त्या महिलेची तक्रार दाखल करून घेतली नाही. त्या महिलेनं सांगितलं की मी एका दिवंगत पोलीस अधिकाऱ्याची मुलगी आहे आणि त्या मुलीची आईसुद्धा तिच्यासोबत होती. पण मात्र तरीसुद्धा पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली नाही. उलट त्या महिलेला रात्री 11 वाजेपर्यंत त्या ठिकाणी बसून ठेवलं आणि तिची तक्रार देखील दाखल करून घेतली नाही. बघता बघता बरेच दिवस निघून गेले आणि FIR दाखल होण्यासाठी 21 दिवस लागले असा आरोप त्या महिलेनं केलेला आहे आणि तोपर्यंत त्या आरोपीला जामीन देखील मिळाली आहे. असे संपूर्ण घटना पुण्यातील मांजरी परिसरामध्ये घडलेली आहे. आता ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्यावरून एक गोष्ट आपल्या लक्षात येते की कशा पद्धतीनं फसवलं जातंय आणि लग्नाआधीच सगळं काही केल्यामुळं कशा पद्धतीचं नुकसान होतंय हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. पण मात्र ज्या पद्धतीने या संपूर्ण घटनेत घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.